तर मंडळी, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अगदी मुबलक भाज्या आपल्याला स्वस्तात स्वस्त मिळतात, तर त्याचाच आपण आता इथे फायदा उचलायचा आहे आणि एकदम हेल्दी अशी इथे आपण भाकरी बनवणार आहोत. एकदम प्रोटीन रिच पॉवरफुल अशी ही भाकरी होणार आहे. याच्यामध्ये कोणतेही इंग्रेडियंट्स कमी पडणार नाही आहेत अशी ही भाकरी आहे. तर आता आपण इंग्रेडियंट्स पाहूयात, आता काय काय मी शिजायला टाकलेलं आहे. तर इथे सर्वात अगोदर एका कढईमध्ये मी काय केलेलं आहे, इथे बीट टाकलेलं आहे, गाजर टाकलेलं आहे, फ्लावर टाकलेला आहे, त्यानंतर बीन्स टाकलेले आहेत आणि पालक टाकलेला आहे. भरपूर भरपूर भाज्या सगळ्या जितक्या पाहिजे तितक्या तुम्ही इथे घेऊ शकता. तर या भाज्या छान अशा उकडून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजवून घ्यायच्या आहेत. तर माझ्याकडे ही जी कढई आहे ती इथे वॉटरलेसमध्ये याचं कुकिंग होतं, म्हणजे शिजतात विदाऊट पाण्याच्या भाज्या, त्यामुळे मी ही याच्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तुम्ही या भाज्या कुकरलासुद्धा लावू शकता. तर या सगळ्या भाज्या आपण इथे शिजवून घेतल्या की मग आपण काय करायचं आहे, याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर लाल मिरची पावडर टाकलेली आहे जवळपास चमचाभर, मीठ टाकलेलं आहे, हे सेंदोचं मी घरगुती बनवलेलं नमक बारीक केलेलं ते टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमच इतकी हळद टाकलेली आहे आणि काळी मिरी पावडर टाकलेली आहे, यानी छान असा स्वाद येतो. आता याला बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर वाटण एकदम थोडंसं असं बारीक आणि थोडंसं असं स्ट्रक्चर जे आहे ते थोडंसं रवाळ असलं तरीसुद्धा चालेल किंवा बारीक केलं तर अतिउत्तम. मी थोडं आहे असंच ठेवलेलं होतं. तर इथे पराठा टाईपमध्ये मला बनवायचं होतं, परंतु तुम्ही इथे कणकेमध्ये गव्हाच्या मळलं तर अतिउत्तम, छान अशी लागते टेस्ट. तर मी इथे नाचणीचं पीठ वापरणार आहे. एकदम हेल्दी व्हर्जन आहे, पचायलासुद्धा आणि खायलासुद्धा, आणि पॉवरफुल एकदम हेल्दी अशी ही आपण इथे भाकरी बनवणार आहोत. तर इथे गरम गरम उकडून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहे. आपलं जे बॅटर आहे ते एकदम गरम आहे, त्याच्यामुळे हे हळूवार हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं जसं पीठ लागेल तसं इथे ॲड करत जायचं आहे आपल्याला, आणि जेवढा भाज्या बारीक केलेल्या आहेत मिक्सरला तेवढ्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि छान असा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि याचे छोटे छोटे गोळे करून वेगवेगळ्या आकाराच्या तुम्ही भाकरी वगैरे करू शकता किंवा याचे डिझाईनसुद्धा करू शकता, खायला खूप छान लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर आपल्या मार्केटमध्ये भरपूर भाज्या मिळतात, त्याच्यामुळे याचा फायदा नक्कीच तुम्ही उचला. मी तर लगेचच उचलते आणि मुलांनासुद्धा खायला देते. मुलांना कळतसुद्धा नाही की भाकरी केली की म्हणजे याच्यात काही ॲड केलं आहे. तर माझ्यासुद्धा मुलांनी खूप छान प्रकारे खाल्ली आणि मी थोडंसं वेट लॉसच्या प्रयत्नात आहे, त्याच्यामुळे मग मी स्वतःसुद्धा खाल्ली. एक माझी चूक झालेली आहे ती इथे तुम्ही बघू शकता. इथे मी डोशाचा तवा ठेवलेला आहे, तर याच्यात न करता तुम्ही लोखंडी तव्यामध्ये करा. मी नंतर माझा तवासुद्धा बदलला. तर भाकरीसाठी हा तवा थोडासा नाही प्रॉपर, तर हा तवा तुम्ही चेंज करा तुमच्या हिशोबाने, कोणता तुम्हाला व्यवस्थित वाटतोय तसा. मला याच्यात कम्फर्ट नाही वाटलं भाकरीसाठी, त्याच्यामुळे मग मी काय केलेलं आहे, नंतर मी तवा चेंज केलेला आहे. परंतु तुम्ही याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता आणि छान अशी तुम्ही भाकरी येथे बनवून घेऊ शकता. आहे अशी खाल्ली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे. तर आता ही नाचणीची भाकरी तुम्ही ज्वारीचं पीठ टाकू शकता किंवा इथे बाजरीचं पीठ टाकू शकता आणि थोडीशी एक्स्ट्रा चव येण्यासाठी तुम्ही इथे बेसनसुद्धा टाकू शकता. खूप छान लागतं बेसन टाकल्यानंतर. परंतु मी थोडीशी डाएटवरती आहे आणि मुलांनासुद्धा थोडंसं हेल्दी द्यायचं होतं, सो मी फक्त नाचणीचा वापर केलेला आहे. तर इथे मी लोखंडी तव्यामध्ये परत ज्या भाकरी होत्या त्या करून घेतल्या. तुम्हीसुद्धा त्याचप्रमाणे करा, तुम्हाला जसा भाज्या आवडतील तशा याच्यामध्ये टाका. तुम्ही कोणत्याही भाज्या याच्यात टाकू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही गोळे छोटे आणि मोठे करू शकता. एकदम भन्नाट भाकरी होतात आणि तुम्ही तिखट भाजीसोबत खाऊ शकता, सुक्या भाजीसोबत खाऊ शकता किंवा मग आहे असं खाल्लं तरीसुद्धा खूप छान टेस्टला लागतात. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा की ह्या ज्या भाकरी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत हेल्दी व्हर्जनमध्ये त्या तुम्हाला कशा वाटल्या खाल्ल्यानंतर. आणि कमेंट सेक्शनमध्ये नंतर येऊन सांगायचं की याची टेस्ट कशी होती. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता तुम्ही, खूप छान लागतात. आणि त्यानंतर तुम्ही इथे बटर लावू शकता, तूप लावू शकता, तेल लावू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे योग्य वाटेल ते लावू शकता. मुलांना देत असाल तर मग तूप लावून द्या. तुपानी टेस्टला खूप छान होतात पराठे किंवा या भाकरी ज्या आहेत त्या. आणि अशा प्रकारे बीट वगैरे टाकलं किंवा ज्या मुलं भाज्या खात नाहीत त्या टाकून शिजवून अशा प्रकारे भाकरी केली तर नक्कीच मुलं खातील आवडीने. अगदी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग नाईटला जेवण्यासाठी घेऊ शकता, डिनरमध्ये किंवा लंचमध्ये कधीही याचा वापर करू शकता. खूप छान होतात.
तर बीटचा वापर केल्यामुळे कसं होतं, रक्ताची कमतरता जी असते ती भरून येते. म्हणजे रक्त कमतरता असेल त्यांना रक्ताचा काही प्रॉब्लेम येत नाही आणि स्किनसाठी या सगळ्या भाज्या अगदी उपयुक्त आहेत. तुमची स्किन जी आहे ती एकदम टवटवीत, लुकलुकीत, तुकतुकीत अशी दिसते आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा हा जो पराठा आहे किंवा ही भाकरी आहे ती खूप हेल्दी आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा की तुम्हाला या भाकरी किंवा पराठा कसा लागला. ओके, तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा छान छान प्रकारचे आहेत, तर ते सुद्धा जाऊन बघू शकता. आणि केकचे व्हिडिओसुद्धा आहेत आणि त्यानंतर तर ब्लॉगिंगसुद्धा आहे. तर कोणाला ब्लॉगिंग आवडत असेल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि हेल्दी व्हिडिओसहित. तोपर्यंत व्हिडिओशी कनेक्टेड राहा आणि आपले जुने व्हिडिओ बघत राहा. Okay, thank you.